Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव धरणाहून जळगावकडे येणाऱ्या रुग्णवाहिकेतील ऑक्सीजन सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागल्याची दुर्घटना शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. या संदर्भातील वृत्त असे की धरणगाव येथून जळगावकडे येणाऱ्या एम एच चौदा सी एल शून्य सात एक्क्याण्णव या क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला राष्ट्रीय महामार्गावरील गुजराल पेट्रोल पंपाच्या जवळ अचानक आग लागली. यात असलेल्या ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. यातील ड्रायव्हरने तात्काळ प्रसंगावधान राखत ॲम्ब्युलन्सला थांबवत यातून खाली उडी मारली. यामुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली. सदर घटना रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच महापालिके पालिकेच्या अग्निशमन पथकाने तात्काळ धाव घेऊन ही आग आटोक्यात आणली. यात ही रुग्णवाहिका जळून खाक झाल्याचे दिसून आले आहे. तर यामुळे वाहतुकीची काही काळ कोंडी झाली. पोलिसांनी काही काळाने वाहतूक सुरळीत केली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.